गेल्या काही दिवसापासून सन्माननीय राजजी ठाकरे हे फॅक्सवर नाही तर फ्रीस्टाईल वर आरोप करताना दिसत आहेत दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत बसून अशा पद्धतीचे आरोप करण्याची सवय कदाचित राज ठाकरे यांना लागलेली असेल मला फक्त राजजी ठाकरे यांना एवढीच आठवण करून द्यायची आहे बॉम्बेचं मुंबई असं नामांतर कुणी केलं होतं तर, के तर, तर भारतीय जनता पार्टी आणि तत्कालीन युती सरकारनं केलं के होतं जेव्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीचं सरकार आलं होतं तेव्हा बॉम्बेचं मुंबई नामांतर केलं आणि हे मुंबई नामांतर झाल्यानंतर केंद्रीय पातळीवर पाठपुरावा करून केंद्राकडे पूर्ण मागणी करून या पूर्ण देशभरामध्ये बॉम्बेचं नाव मुंबईच राहिलं पाहिजे यासाठी सर्वाधिक पुढाकार जर का कोणी घेतला होता तर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामभाऊ नाईक यांनी घेतला होता आणि नाईक यांच्या पाठपुराव्यामुळेच बॉम्बेच देशपातळीवर मुंबई असं नामांतर झालं दुर्दैवानं हे फॅक्स सन्माननीय राज ठाकरे विसरलेले आहेत गेल्या काही दिवसांपासून उद्धवजी ठाकरे यांच्या बरोबर बसल्यामुळं जशी उद्धवजी ठाकरे यांना युटन घेण्याची सवय लागली अगदी तशाच पद्धतीनं युटर्न घेण्याची आणि ट्रॅक पासून दूर राहण्याची सवय राज ठाकरे यांना लागली का असा माझा सवाल आले आदरणीय राज ठाकरे सोयीस्कर नेत्या रामभाऊ नाईक यांनी केलेल्या प्रयत्नाला विसरतात का हा देखील माझा सवाल आहे मुंबई आणि महाराष्ट्रासाठी सर्वाधिक प्रयत्न जर का कुणी केले असेल तर भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारनं केले आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये मेट्रो असेल बुलेट ट्रेन असेल याशिवाय कोस्टल रोड असेल किंवा वेगवेगळे पथक पासणी हे कुणी आणले तर आदरणीय देवा नेतृत्वातील सरकारनं आलेले आहे आणि आता फक्त महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार असा बाहुल गुवा निर्माण करण्याचा प्रयत्न काही विरोधक करतायत आणि दुर्दैवानं राज ठाकरे त्याला बळी पडताना दिसत आहेत खर तर मुंबई महाराष्ट्रापासून कोणीही तोडू शकत नाही कुणाचाही बाप आला बापाचा बाप आला तरी मुंबई महाराष्ट्रापासून तोडू शकत नाही मुंबई ही, ही महाराष्ट्रातच असली पाहिजे आणि मुंबईचं नामांतर देखील कुणी करू शकत नाही कारण बॉम्बेपासून मुंबईचं नामांतर मुंबई करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने सातत्यानं प्रयत्न केले राजी ठाकरे ज्या मानसिकतेच्या गप्पा करतायत ती मानसिकता भारतीय जनता पार्टीची नाही भारतीय जनता पार्टीची मानसिकता पार्ट आहे की बॉम्बे नाव म्हणून मुंबई नाव झालं पाहिजे त्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि सातत्यानं मुंबईच्या हिताच्या गोष्टी कोणी केल्या तर भारतीय जनता पार्टीने केलेल्या आहेत मुंबईसाठी पुढाकार कोणी घेतला तर भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे मुंबईतला मराठी माणूस आणि मुंबईला विकासापासून दूर ठेवण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुमचं सरकार असताना झालं होतं उद्धवजी ठाकरे पंचवीस वर्ष महापालिकेमध्ये सत्तेत असताना मुंबईला विकासापासून दूर ठेवलं होतं आदरणीय राज ठाकरे यांना माझी विनंती आहे तुम्ही उद्धवजींसोबत जाऊन अशा पद्धतीनं योटर्नची वागणूक करू नका अशा पद्धतीचे योटन घेऊ नका तुमची भूमिका आतापर्यंत हिंदुत्ववादाची होती तुमची भूमिका आतापर्यंत राष्ट्रीय होती पण तो दुर्दैवाला उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत गेल्यामुळे राज ठाकरे हे टॅक्स पासून दूर जात आहेत आणि स्टाईल पालक करतायत भारतीय जनता पार्टी कायम मुंबईकर आणि मराठी माणूस यांच्या पाठीशी उभी आहे संविधान दिवस आहे आणि भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पहिल्यांदा राष्ट्रीय स्तरावर संविधान दिन साजरा करण्यासाठी सुरुवात केली याआधी सगळ्यांना हा विसर पडला होता परंतु भारतीय जनता पार्टीने पार्टी कायमच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्शवाद पुढे चालवण्याचं काम सातत्यानं केलेलं आहे आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पॅरिस मधील युनेस्कोच्या मुख्यालयामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे आणि तिथं यासाठी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील पुढाकार घेतला होता त्यामुळं आज सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधानाच्या दिवशी पॅरिस मध्ये युनेस्कोच्या मुख्यालयामध्ये महाराष्ट्र सरकारनं भेट देणे प्रतिमा लागणार आहे आणि हा प्रत्येक मराठी माणसासाठी हे प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसासाठी आणि प्रत्येक भारतीयासाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे खरंतर या संविधान दिनाच्या निमित्तानं काँग्रेसचा तो काळा काळ आठवला पाहिजे ज्या काळखंडामध्ये सातत्यानं काँग्रेसनी घटनेची पायमल्ली केली होती लोकशाहीची हत्या केली होती आणि पाणी लागून संविधान पायदळी तोडवण्याचं काम काँग्रेसनं आणि इंदिरा गांधीच्या सरकारनं केलं होतं ते आपण विसरून चालणार नाही तो लोकशाहीसाठीचा काळा दिवस होता आणि या निमित्ताने पुन्हा एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण विनम्र अभिवादन करूया की त्यांनी एवढी सशक्त लोकशाही आपल्याला दिली सशक्त संविधान दिलं काँग्रेसची कितीही कारकीर्द असली तरी संविधानाला जो काळा डाग लावण्याचा प्रयत्न काँग्रेसने केलाय तो कधीही विसरता येणार नाही सामना सातत्यानं दिशाभूल करण्याचं सा काम करते सामना हे दिशाभूल करणारं वर्तमानपत्र आहे या देखील आपण बघितलं सामनामध्ये ज्या ज्या हेडलाईन लिहिल्या त्याच्या उलट नेमकं होतं सामना वर आधारित कधीच काम करत नाही सामना फक्त आरोपांच्या फेरी चालणं याच्या पलीकडे काही करत नाही जेव्हा सुप्रीम कोर्ट तुमच्या बाजूने निर्णय घेत तेव्हा सुप्रीम कोर्ट योग्य असत जेव्हा लोकसभेला तुमच्या बाजूने निकाल लागतात तेव्हा निवडणूक आयोग योग्य असतात तेव्हा केंद्रीय संस्था केंद्रीय यंत्रणा योग्य असतात आणि तुमच्या विरोधामध्ये एखादा निर्णय दिला की स्थापना बोलणं लगेच खरडपट्टी केली जाते परंतु या खरणपट्टीला कोणीही वाचत नाही सामना पेपरला आता किंमत राहिली नाही वंदनीय बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा हेतुत्पाद पसरवण्याचं काम सामनाच्या माध्यमातून केलं जातं दुर्दैवानं आता दिशाभूल करण्याचं काम सामनाचे संपादक करत असतात जर सत्ताधारी आक्षेप घेत असते तर मग निवडणूक आयोग अशा निवडणूक का लागतात असं खर तर निवडणूक आयोगाने मतदार याद्यांमध्ये सुधारणा करावी यासाठी भारतीय जनता पार्टी सातत्यानं आग्रह करते आपण बघितलं की रवींद्र जी यांनी देखील निवडणूक कार्यालयामध्ये जाऊन भेट घेतली आणि मतदार यादीच्या जी काही नावं वेगवेगळ्या ठिकाणी घेतली त्याबद्दल आक्षेप व्यक्त केलेल्या आपण सलगशील मार्गाने कायदेशीर मार्गाने आक्षेप नोंदवू शकतो परंतु निवडणुकाच घेऊ नका निवडणुकाच पुढे ढकला अशा पद्धतीची मानसिकता असणं रोहित पवार यांची ती मानसिकता आहे आणि ही मानसिकता म्हणजे निवडणुकीपासून पळ काढण्याचा प्रयत्न आहे रोहित पवार यांना कल्पना आहे की जनता आपल्याला नाकारणार आहे रोहित पवार हे कर्तृत्व शून्य आहे त्यामुळं त्यांचं नेतृत्व नाकारण्याचं काम विधानसभेला जनतेनं केलं आता देखील रोहित पवार आणि त्यांच्या सगळ्या नेत्यांचं नेतृत्व नाकारण्याचं काम नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये होणार आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीमध्ये देखील अशा पद्धतीने रोहित पवार आणि महाविकास आघाडीला नाकारण्याचं काम महाराष्ट्रातील जनता करेल त्यामुळे रोहित पवारांचा हा निवडणुकीपासून पळ काढण्याचा प्रयत्न आहे जेव्हा जेव्हा मुंबईच्या निवडणुका येतात जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये निवडणूक लागते तेव्हा तेव्हा मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार असा भागुलगुवा निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांकडनं सातत्यानं होत आहे दोन हजार सतरा साली सा देखील असाच प्रयत्न करण्यात आला की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार गुजरातला जोडणार केंद्रशासित करणार अशा पद्धतीचे आरोप विरोधकांनी वारंवार केले दुर्दैवानं आदरणीय के राज ठाकरे यांनी टॅक्स ठीक न करता आज अशा पद्धतीनं मानसिकतेवर ट्विट केलेला आहे भारतीय जनता पार्टीची मानसिकता कायम मुंबईकरांना क्रमांक एक करणं महाराष्ट्राला क्रमांक एक च राज्य बनवणं ही राहिलेली आहे म्हणूनच मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र क्रमांक एक च राज्य झालेला आहे आणि हे काही लोकांना बघवत नाही मुंबईचा विकास काही लोकांना बघवत नाही एम एम आर चा विकास काही लोकांना बघवत नाही आणि आपल्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत आपल्याकडे विकासाचा अजेंडा नाही म्हणून अशा पद्धतीचा फेक अजेंडा ज्याचा लोकांशी काहीही संबंध नाही असे अजेंडे घेऊन निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतायत परंतु मराठी माणूस आणि मुंबईकर शून्य आहे असा बागुल गुवा तुम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला जनता थाळा देणार नाही त्याच वृत्तीच्या आवडत असल्याने कुठेही खर तर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांना अपहरण झालं तर निश्चितपणे पोलीस त्या तपास जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल हे देवाभूमचं सरकार आहे इथं कुठलाही गुंडाला सोडलं जाणार नाही त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल हर्षवर्धन सकाळ गेल्या काही दिवसापासून मानसिक दिवाळखोरीमध्ये आहेत मानसिक दिवाळ होईल असल्यामुळे सातत्यानं मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल अपशब्द वापरण्याचं काम हर्षवर्धन सत्काळ करतायत खर तर देवेंद्रजी फडणवीस हे दरिंदा नाही तर महाराष्ट्राचे कोशिंदा आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचे आशीर्वाद सातत्यानं देवा भाऊच्या पाठीचे आहेत देवा भाऊंना एकदा दोनदा नाही तर तीन वेळेला महाराष्ट्राच्या जनतेला आशीर्वाद दिलं हे हर्षवर्धन सत्काळ विसरतायत हर्षवर्धन सपकाळ यांची लाईकी काय हर्षवर्धन सपकाळ यांची पात्रता काय हर्षवर्धन <coughs> सपकाळ तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील कोणी ओळखत नाही तुम्ही काँग्रेसची बैठक बोलवली तर विजय वडेट्टीवारच्या बैठकीकडे पाठ फिरवता तुम्ही काँग्रेसची बैठक बोलवली बाळासाहेब थोरातच्या बैठकीकडे होता आपल्या पक्षाची अगरबत्ती कशा पद्धतीने भिजली याकडे हर्षवर्धन सपकाळ यांनी लक्ष दिलं पाहिजे महाराष्ट्रात ते कोण असतील तर ते हर्षवर्धन सत्काळ आहे आणि कोण असतील तर आदोर देवाभू आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कराड येथील संघ शाखेला भेट दिली होती शिबिराला भेट दिली होती त्यावेळेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या कार्याचं कौतुक केलं होतं कदाचित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सुजात आंबेडकर विसरले असतील किंवा जाणीवपूर्वक डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं होतं की संघ ही राष्ट्रभक्तांची संघटना आहे ही दहशतवाद्याची संघटना नाही जी दहशतवाद्याची संघटना आहे त्याच्या बरोधात तुम्ही चकार शब्द काढत नाही ज्या दहशतवादी संघटनेने दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न केला मुंबईमध्ये सव्वीस साखरा सारखा हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याच्या त्याच्याविरोधात सुजात आंबेडकर बोलत नाहीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघ कार्याचं कौतुक केलं होतं ते म्हणाले होते की आमचे मतभेद निश्चित आहे पण तुम्ही राष्ट्रसेवा करणारे स्वयंसेवक आहे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कराड येथील संघाच्या शिबिराला भेट देऊन म्हटलं होतं परंतु सुजात आंबेडकर जाणीवपूर्वक ते विसरत आहेत सुजात आंबेडकरांना त्याचा विसर पडलेला दिसतोय विनंती आहे एखाद्या संघ शाखेमध्ये जाऊन भेट द्या एखाद्या संघ शिबिरामध्ये जाऊन भेट द्या तुम्हाला कळेल की राष्ट्रभक्ती काय असते राष्ट्रविष्ठा काय असते राष्ट्रप्रथम या धोरणातून सातत्यानं संघ काम करत असतो संघाची प्रेरणा हे राष्ट्र आहे आणि देश आहे